राष्ट्रवादीचा कारण जेंडी साहेबांनी मागणी केली त्याच्यानंतर आमदार संजय जगताप यांनी सुद्धा थोडस एकमेकावर बोललेले आहेत काय सांगाल नाही मी एवढंच म्हणेल की कसं आहे की या इलेक्शनमध्ये त्या तालुक्यामध्ये असणारे त्या त्या पक्षाचे जे सर्व नेते आहेत महाविकास आघाडी एकत्रित असली तरी इच्छा व्यक्त करणं त्याला आपण लोकशाही म्हणतो त्यामुळे आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालत असणारा हा आपला जो पक्ष आहे नाहीतर काँग्रेस असेल नाहीतर आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा जो शिवसेना आहे त्याच्यामध्ये लोकशाही जपण्याचं काम हे सर्वजण करत असतात आणि मग अशाच जर कोणी इच्छा व्यक्त केली ती इच्छा व्यक्त करत असताना तो जो काही मत आहे तर ते आदरणीय पवारसाहेबांकडून नेण्याची जबाबदारी आमची आहे माझ्याच मतदारसंघामध्ये काँग्रेसने सुद्धा इच्छा व्यक्त केली पण आम्ही त्याच्यावर काय बोललो नाही त्या शेवटी त्यांची ती जबाबदारी आहे की कुठेतरी आम्ही पण इच्छुक आहोत आम्हाला पण हे सीट सोडावं हो। आता तिथं जर इच्छा व्यक्त केली अशा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी लोक इच्छा व्यक्त करत आहेत इच्छा व्यक्त करणं हे कार्यकर्त्याचं काम असतं निर्णय घेणं हे नेत्याचं काम असतं पुरंदरमध्ये आता जो विषय का काँग्रेस आता विद्यमान आमदार आहेत तर मग अशी चर्चा मोठ्या प्रमाणावरती होती आता की तुम्ही आज उमेदवारी जाहीर करणार होती तर तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की तुम्ही फक्त या ठिकाणी युवकांच्या मेळाव्यासाठी आला मग अशी देखील एक मोठ्या प्रमाणावरती पुरण राहिली मतदारसंघामध्ये नागरिकांमध्ये चर्चा आहे की जर राष्ट्रवादीकडून जर मागणी केली जाते तर मग आघाडीमध्ये बिघाडी होते का आता तेच सांगितलं आता माझ्या मतदारसंघामध्ये काँग्रेसने इच्छा व्यक्त केली आहे शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने इच्छा व्यक्त केली मी थोडी म्हणतो आघाडीमध्ये गाडीच्या आता तिथं मी तर लढणारच आहे आणि त्याच्याचबरोबर जर तिथं वेगळा निर्णय आमच्या नेत्यांनी आणि सर्व इतर नेत्यांनी जर घेतला तिथं दुसऱ्या पक्षाच्या एका कार्यकर्त्याला संधी दिली तर त्या भूमीचा मान राखत विचाराचा मान राखत तिथं असणाऱ्या लोकांना विश्वासात घेत मी सुद्धा त्यांचं काम करेल शेवटी नेते निर्णय ने घेत असतात कार्यकर्ते नाही आम्ही सर्वजण कार्यकर्ते आहोत आम्ही फक्त इच्छा व्यक्त करू शकतो निर्णय घेणारे हे आदरणीय पवार साहेब आहेत राव जरांगे हे उपस्थितीमध्ये बसलेले आहेत बरेच दिवस झालं तुमची तब्येतही खालावली मात्र सरकार लक्ष देत नाही काय कारण असावं किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे का सरकार हा सामाजिक विषय आहे मी सरकारला विनंती करेल की जरांगी भाऊ पाटील जे उपोषणाला बसलेले त्यांची तब्येत ती खालावलेली आहे त्यांची तब्येतीची काळजी ही कुठेतरी घेतली पाहिजे त्याच्याचबरोबर मी सरकारला विनंती करतो की दोन समाजामध्ये जो वाद निर्माण होत आहे तो कुठेतरी आता थांबवला पाहिजे एकत्रित बसलं पाहिजे निर्णय काहीतरी घेतला पाहिजे तुमच्याकडे दोनशेपेक्षा जास्त आमदार आहेत तुम्ही सत्तेत आहात त्यावेळी निर्णय घेण्याची जबाबदारी ही सरकारची असते त्यावेळी कुठलाही वाद न घालता कुणीही त्याच्यामध्ये राजकारण विरोधी पक्षातून करत नाही फक्त सगळ्यांची इच्छा एवढीच आहे की न्याय हा तिथं मिळाला पाहिजे त्यासाठी पुढाकार घ्यावा आणि योग्य असा निर्णय लवकरात लवकर सरकारकडून घेतला जावा आणि आरोग्याच्या बाबतीतली सुद्धा सर्व सामाजिक कार्यकर्ते त्यांनी काळजी घ्यावी कारण का समाजासाठी लढत असताना आपण आपल्या आरोग्याची आणि कुटुंबाची सुद्धा काळजी करण्याची जबाबदारी त्या त्या व्यक्तीची आहे तर शेवटी निर्णय हा त्या व्यक्तीचा असतो असो तुम्ही थोडंसं उशिरा आला मी एवढंच सांगितलं की प्रत्येक तालुक्यामध्ये असणारा जो कुठला तालुक्याचा अध्यक्ष आहे त्या त्या पक्षाचा आपली एक इच्छा व्यक्त करणं ही त्यांची जबाबदारी आहे महाविकास आघाडीमध्ये जे सर्व घटक पक्ष आहेत ते सर्व लोकशाही मानणारे जपणारे पक्ष आहेत आणि मग अशात लोकशाही म्हणजे काय बोलून दाखवून चर्चा करणं ती चर्चा महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षामध्ये सुरू आहे माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेस आणि उद्धव ठाकरे साहेबांनी शिवसेने इच्छा व्यक्त केली उमेदवारीची शेवटी तिथं मी सुद्धा हेच म्हणत आहे की येत्या काळामध्ये आमचे जे ने नेते पवार साहेब राहुल गांधीजी काँग्रेसचे मोठे नेते आणि उद्धव ठाकरे साहेब जो कुठला निर्णय तिथे घेणार आहे तो आम्हा सगळ्यांना स्वीकारावा लागेल माझ्या मतदारसंघाला सुद्धा पुरंदरसाठी सुद्धा आणि इतर सर्व मतदारसंघाला सुद्धा विचारातून पर... मग असे काही फ्लेक्स आपल्याला दिसतात शेवटी निर्णय फ्लेक्स लावला म्हणून होत नसतो तो निर्णय जे सरकार सत्तेत येतं तिचा असणारे जे नेते ते एकत्रित बसून योग्य असा निर्णय घेतात आणि त्यानंतरच या राज्याचं मुख्यमंत्रीपद त्या पर, त्या व्यक्तीला नाही तर मंत्रीपद मिळत असतं तर शेवटी नेत्याची चूक नसती कार्यकर्ते भावनिक असतात आणि भावनेच्या भरामध्ये फ्लेक्स लावला म्हणजे पद मिळालं असं नसतं सगळ्यांनाच काम त्या गोष्टीसाठी करावं लागतं मी एवढंच म्हणेल की सरकारने पुढाकार घ्यावा सगळ्यांना विश्वासात घ्यावा योग्य असा मार्ग काढावा याच्यावर आम्ही तरी राजकारण करत नाही न करणार आहोत आणि त्याच्याचबरोबर जे काही आज सत्तेत आहेत जसं की आता तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत बोलला देवेंद्र फडणवीस साहेब बारामतीला जेव्हा धनगर समाजाली आरक्षणसाठी एक लढा उभा केला होता सगळे समाज बांधव तिथं आले होते तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते ना पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो आता दहा वर्ष झाली किती कॅबिनेट झाल्या त्याच्या बाबतीत तुम्ही काय केलं मराठा समाजाला जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्रित मिळून दोन हजार तेरा चौदाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं पन्नास टक्क्याच्या वर आणि ते टिकूही शकलं असतं तर सदावर नावाचे जे देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते तेच कोर्टात गेले ना आता ते कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस साहेबांना काय म्हणतात देव माणूस त्याच देवमानसाली जर कार्यकर्त्याला सांगितलं असतं जरा शांत बसा कोर्टात जाऊ नका तर मग ते सोळा टक्के आरक्षण हे अजून टिकलं असतं त्यामुळे एका बाजूला राजकारण तुम्ही करताय दुसऱ्या बाजूला तुम्ही वेगळंच काहीतरी करताय हे जे काही युवांच्या भवितव्याच्या बाबतीत राज जे राजकारण केलं जातं आरक्षणाच्या बाबतीतलं राजकारण केलं जातं हे सगळ्यांनीच कुठेतरी थांबवलं जाईल थांबवलं गेलं पाहिजे असं मला वाटतं बारामती केल्या काही दिवसांपासून हे गेल्या दोन दिवसापूर्वी एक हे पत्र लावलं जावं यामधून पवार साहेबांवरती गंभीर आरोप करण्यात आले आणि योगेंद्र पवार आता बारामती करण्यावर घालू नका असा उल्लेख करण्यात आता फोन पत्र लिहित आहे हे पत्र प्रसिद्ध केलं जातं त्याच्यावर आपण सर्वजण चर्चा करतो अहो असे अनेक युवा आहेत जे आज आत्महत्या करतात आत्महत्या करतात पत्र लिहित आहेत त्या पत्राबद्दल कुणी चर्चा करत नाही शेतकरी आत्महत्या करतात त्याच्यावरती पत्र लिहितात त्या पत्राबद्दल चर्चा होत नाही पण सोशल मीडियावर आलेल्या पत्राची चर्चा एवढ्या जोमात होती तर मला असं वाटतं काय ते गडबड आहे गडबड कुठेतरी जे काही कार्यकर्ते आहेत ते उगाच जर सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात माझं असं मत आहे की आज खऱ्या अर्थाने सामान्य लोकांची जी परिस्थिती आहे ते कुणीतरी पेपरवर लिहावी पत्रात लिहावी आणि ती प्रसिद्ध करावी आणि ती कुठेतरी नेत्यापर्यंत पोहोचावी आणि खास करून सत्तेत असणाऱ्या नेत्यापर्यंत आणि ते त्या नेत्यांनी ने सिरियसली घ्यावं कारण आत्ताचे नेते जे सत्तेत आहेत त्यांना काय पडले तर फक्त लाडकी खुर्ची पडली सत्ता पडली लोकांचं हित आणि महाराष्ट्र भविष्य आणि महाराष्ट्र धर्म कुठेही पडलेला नाही त्यामुळे त्या हा सोशल मीडियाच्या पत्राचा जास्त चर्चा हो मला तरी वाटत मराठा आंदोलनाला शरद पवार मराठा आंदोलनाला शरद पवार साहेबांचा मिळतो असं राज्यभर माहिती तोच एक आरोप केला जातो तुम्ही जी माहिती आहे असं म्हणता ती काल्पनिक आहे नाहीतर तुम्ही म्हणत असाल तुम्ही बोलतानाच असं म्हणला की अशी कुठेतरी चर्चा आहे आता चर्चा वेगळ्या वेगळ्या गोष्टीची ठिकठिकाणी होत असते आता चर्चा करणारे सुद्धा वेगळेवेगळे लोक असू शकतात त्यामुळे त्या चर्चेवर आपण चर्चा करून महाराष्ट्राच्या तमाम लोकांचे वेळ घालू नये असं मला वाटतं सत्तेत असणाऱ्या लोकांनी त्या बाबतीत काय निर्णय घेण्याचा विचार केला हे ती स्पष्ट करावं दादा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्रित महाविकास आघाडी म्हणून काम करताय तर बारामतीमधून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बारामती विधानसभा ही पवार कुटुंबातल्या सदस्याला देऊ नये आम्ही आता त्या गोष्टीला विरोधात असं काँग्रेस त्यांनी पत्र दिले आणि यानंतर पण आता पुरंदर मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी काँग्रेस आमदार आहे या ठिकाणी तुमच्याच पक्षाने दावा ठोकला की इथं आम्हाला मी सांगितलं माझ्याच मतदारसंघामध्ये काँग्रेसने इच्छा व्यक्त केली आमदार केले लढायचे शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने इच्छा व्यक्त केली त्यामुळे ठिकठिकाणी अशा काही गोष्टी होतात तिथले पदाधिकारी पत्र लिहितात चर्चा करतात शेवटी निर्णय हे नेते घेत असतात आणि नेते जेव्हा निर्णय घेतात तो आपल्याला स्वीकारावा लागतो व्यक्त होणं हे लोकशाहीचा एक भाग आहे आणि ते आम्ही सर्वजण व्यक्त होत आहोत शेवटी निर्णय आमचे नेते घेतात आणि लोकसभेला सुद्धा अशी चर्चा झाली होती पण एकत्रित आम्ही लढलो आणि जिंकलो सुद्धा हे आपण सर्वांनी उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे